मित्रांनो, राम मंदिराच्या उभारणीनंतर देशात पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक झाली होती. या निवडणुकीत देशाच्या सगळ्या नजरा अयोध्येकडे लागल्या होत्या. राम मंदिराचे पावित्र्य जगभर गाजले. पाचशे वर्षांचा इतिहास बदलला गेला होता. अयोध्येमध्ये एक दोन नव्हे तर तब्बल बत्तीस हजार कोटींचे प्रकल्प सुरू झाले होते. पी एम मोदी स्वतः येथे रोड शो करण्यासाठी आले होते, तर मुख्यमंत्री योगींनी सुद्धा येथे सभा घेतल्या होत्या. तसेच विरोधकांचे सरकार आल्यास ते अयोध्येतील राम मंदिराला धक्का पोहोचवतील असा प्रचार देखील करण्यात आला होता. तरी देखील भाजपाचा डाव त्यांच्यावरच पलटला. ज्या अयोध्येत Ram Mandir झाले त्या अयोध्येत भाजपाचा उमेदवार पडला. हा देशातील सर्वात मोठा आश्चर्यचकित निकाल ठरला गेला. अयोध्येतील राम मंदिरानंतर अयोध्येतील राजकारण देशात सर्वात मोठा चर्चेचा विषय ठरला. त्यामुळे भाजपाचा सर्वात मोठा बालेकिल्ला कसा काय पडला? अयोध्येत Ram Mandir बनवून सुद्धा लोकांच्या मनात काय राग होता? भाजपाच्या हायकमांडकडून काय चुका झाल्या? भाजपाच्या उमेदवारावर लोकांनी का विश्वास दाखवला नाही? Ram Mandir बनवून सुद्धा भाजपाचा कसा काय गेम झाला? चला तर जाणून घेऊया या व्हिडिओमधून. पहिलं कारण म्हणजे lallu singh यांचे वादग्रस्त विधान. भाजपाने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अबकी बार चारसो पार असा नारा दिला होता आणि याचा मोठा प्रचार देखील केला होता. या प्रचारादरम्यान lallu singh यांनी वादग्रस्त विधान केले की संविधान बदलण्यासाठी भाजपाला चारशे जागांची गरज असल्याचे ते म्हणाले आणि इथेच मोठी चूक झाली. इंडिया आघाडीच्या विरोधकांनी भाजपा संविधान बदलणार आहे असा जोरात प्रचार केला. त्यामुळेच भाजपाला अयोध्येसोबतच उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात जागा गमवाव्या लागल्या. ते दुसरं कारण म्हणजे अयोध्येतील जातीय समीकरण. समाजवादी पार्टीचे अवधेश प्रसाद हे प्रमुख नेते असून ते नऊ वेळा आमदार राहिले आहेत. akhilesh yadav यांनी फैजाबाद म्हणजे अयोध्येच्या जागेवर एक राजकीय प्रयोग करून बघितला. त्यांनी या जागेवर दलित समाजातील अवधेश प्रसाद यांना उमेदवारी दिली. अवधेश प्रसाद हे दलित नेता असल्यामुळे भाजपाची मते त्यांच्याकडे हस्तांतरित झाली. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान lallu singh यांनी संविधानाबाबत वादग्रस्त विधान केले होते. त्याचाच फायदा अवधेश प्रसाद यांना झाला. अवधेश प्रसाद यांना पाच लाख चोपन्न हजार दोनशे एकोणनव्वद मते मिळाली, तर lallu singh यांना चार लाख नव्याण्णव हजार सातशे बावीस मते मिळाली. अवधेश प्रसाद हे केवळ चोपन्न हजार पाचशे सदुसष्ट मतांनी निवडून आले. तिसरं कारण म्हणजे भाजपा हायकमांडकडून चुकीचा उमेदवार. lallu singh हे पाच वेळा ayodhya विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. तसेच दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये खासदार सुद्धा राहिले होते. राम मंदिरामुळे आपण सहज निवडून येईल असा अति आत्मविश्वास त्यांच्यात निर्माण झाला होता. त्यांच्याविषयी स्थानिक लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. lallu singh हे घमंडी आहेत असा त्यांच्या मतदारसंघात गैरसमज पसरला गेला होता, कारण ते लोकांमध्ये उपलब्ध राहत नसत. राम मंदिरामुळे अयोध्येतील विकास कामांनी वेग घेतला होता, तेव्हा अनेकांची घरे यामध्ये गेली. त्यावेळी आपला खासदार आपल्यासाठी मदतीला धावून आला नाही अशी भावना लोकांमध्ये पसरली गेली होती. त्यांच्याविषयी लोकांच्या मनात प्रचंड नाराजी असल्याने स्थानिक भाजपा कार्यकर्त्यांनी येथील उमेदवार बदलण्याची मागणी केली होती, जी भाजपाच्या हायकमांडने मान्य केली नाही. चौथं कारण म्हणजे जमिनी, घरे आणि दुकाने गेल्यामुळे स्थानिकांमध्ये नाराजी.
विमानतळासाठी ज्या शेतकऱ्यांच्या सरकारने जमिनी घेतल्या त्यांना योग्य मोबदला मिळाला नाही. अनेकांना पैसे वेळच्या वेळी मिळाले नाही. कोणाला कमी मिळाले तर काहींची न्यायालयीन खटले अजून चालूच आहेत. तसेच रामपथ निर्माण कामात ज्यांची दुकाने घरे गेली त्यांचे अजून पुनर्वसन झाले नाही, त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. ज्यांना दुसरीकडे दुकानं द्यायचे वायदे केले होते ते अजून पूर्ण झाले नाहीत. त्यामुळे विकासासोबतच तेथील नागरिकांना जमिनी, घरे आणि उद्योग यांची जास्त काळजी वाटू लागली. पर्यटक आणि तीर्थयात्रेसाठी सोयी होत असताना स्थानिकांना मात्र काहीच फायदा मिळत नाही ही भावना स्थानिकांच्या मनात निर्माण झाली. याचाच फटका निवडणुकीत बसला. पाचवे कारण म्हणजे तरुणांमध्ये बेरोजगारी आणि पेपर लीक प्रकरणामुळे प्रचंड नाराजी. अयोध्येमध्ये वाढलेल्या पर्यटनाचे फायदे अजून सर्वांपर्यंत पोहोचलेले नाहीत. अजूनही अनेकांचे पोट हे शेतीवरच अवलंबून आहेत. त्यातच बाहेरून आलेल्यांना आपल्यापेक्षा लवकर रोजगार मिळतो अशी तिथल्या तरुणांची धारणा झाली आहे. तसेच पेपर फुटल्यामुळे तिथली मुले खूप ना नाराज झाली आहे. आपल्याला सरकारी नोकरी मिळेल अशी अपेक्षा असणाऱ्यांची घोर निराशा झाली. येथे कायदा व सुव्यवस्था नाही, केवळ मास्टर लोक राबविला जातो असा गैरसमज तिथल्या तरुणांमध्ये निर्माण झाला आहे. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर यावेळी भाजपाला मोठे यश मिळेल असे वाटले होते, परंतु तसे झाले नाही. कारण राम मंदिराचा मुद्दा येथे गाजला नाही, त्यामुळेच त्याचा फारसा परिणाम लोकसभा निवडणुकीत दिसून आला नाही. भाजपाने विकास कामांसोबतच स्थानिक लोकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष न करता त्यांचे प्रश्न देखील सोडविले पाहिजे. एकंदरीत असे म्हणावे लागेल की आपला भारत देश लोकशाहीने चालतो आणि याच लोकशाहीचे उत्तम उदाहरण म्हणून अयोध्येतील राजकारणाचे नाव घेतले जाईल. अयोध्येच्या या राजकारणाविषयी आपले काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपण Knowledge Tv Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.